इचलकरंजीतील मलाबादे चौकात साकारत असलेल्या शंभू तीर्थावर लोकसहभागातून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. या पुतळ्यासाठी 25 लाख रुपये खर्च येणार आहे. 11 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर 2025 या कालावधीत लोकवर्गणी संकलन अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील मलाबादे चौकाच्या सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर झालेत. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे. त्यासाठी 12 फूट उंचीचा चबुतरा बांधला जातोय. या चबुतऱ्यावर 11 फूट उंचीचा 1200 किलो वजनाचा ब्रॉन्झचा पुतळा बसवला जाणार आहे. या पुतळ्यासाठी अंदाजे 25 लाख रुपये खर्च येणार आहे. हा निधी लोकवर्गणीतून जमा केला जाणार आहे. त्यासाठी 11 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर 2025 या कालावधीत निधी संकलन मोहीम राबवण्यात येणार आहे. इचलकरंजी शहरवासियांनी सढळ हस्ते मदत करावी, असं आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन महाजन यांनी केलं. पत्रकार परिषदेला अरविंद माने, प्रसाद जाधव, युवराज बोने पाटील, ॲडव्होकेट शांतीभूषण मुदगल, मंगेश मस्कर, महेश जाधव, सुनील इंगळे, अभिनव सुतार, संतोष घोरपडे उपस्थित होते.